Bhoomiputra News, वास्तव बातमी. माढा लोकसभेअंतर्गत येणाऱ्या माळशिरस तालुक्यातील एकमेकांचे पारंपरिक कट्टर विरोधक मोहिते पाटील आणि उत्तम जानकर हे एकत्र येण्याचे संकेत मिळाल्यानंतर माळशिरस तालुक्यात तिसरी आघाडी उदयास येण्याची शक्यता वर्तवली जात असून तिसऱ्या आघाडीबाबत गुप्त बैठका सुरू असून ही आघाडी नेमकी कोणाच्या नेतृत्वाखाली मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांना समांतर अंतरात ठेवून विरोध करणार हे मात्र गुलदस्त्यात आहे. मात्र माळशिरस तालुक्यातील तिसऱ्या आघाडीबाबत एका नेत्यांना नाव न सांगण्याच्या अटीवर तिसरी आघाडी माळशिरस तालुक्यात लवकरच बैठक घेऊन आपली भूमिका जाहीर करेल अशी खात्रीलायक माहिती दिली आहे. उत्तम जानकर आणि मोहिते पाटील या माळशिरस तालुक्यातील राजकीय विरोधकांनी आजपर्यंत एकमेकांवर अनेक आरोप प्रत्यारोप केले, एकेरी भाषेतही वार प्रतिवार केले. परंतु राजकारणात कोणच कोणाचा कायमचा मित्र आणि कायमचा शत्रू नसतो या उक्तीप्रमाणे हे दोघे सन 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र येत आहेत. या संदर्भात या दोघांच्या आपापल्या शिष्टमंडळासह अनेक गुप्त बैठकाही झाल्या आहेत. या बैठकीतील माहिती जरी उघड केली जात नसेल तरी ह्या बैठकीसाठी उपस्थित असणाऱ्या मोजक्या व्यक्तींमधील काही व्यक्तींनी नाव न सांगण्याच्या अटीवर माहिती दिली आहे. एकमेकांशी 1 to 1 चर्चा झाल्यानंतरच दोघांनी एकत्र येण्याचं संकेत दिले आहेत. मात्र हे दोघे एकत्र येणं हे दोघांच्याही सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पचनी पडलेलं दिसून येत नाही. यातूनच मोहिते पाटील यांच्या समर्थकांपैकी काही समर्थक तर उत्तम जानकर यांच्या समर्थकांपैकी काही समर्थक एकत्र येऊन यांनीही गुप्त बैठका केल्या. यामध्ये मराठा समाजातील एक मोठा युवक चेहरा समोर येत असून अनेक सामाजिक संघटना, तालुक्यातील अनेक गावांचे सरपंच, माजी सरपंच, सोसायटीचे संचालक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य असून या सर्वांनी जर मोहिते पाटील आणि जानकर यांच्या विरोधात तिसरी आघाडी तयार करून या दोघांनाही शह देण्याचा प्रयत्न सुरू केला असून तिसऱ्या आघाडीच्या उदयाबाबत हालचालींना वेग आलाय. तिसरी आघाडी उत्तम जानकर आणि मोहिते पाटील यांना सक्षम पर्याय देईल असंही बोललं जात आहे. मोहिते पाटील आणि जानकर हे कट्टर राजकीय हाडवैरी, आमच्या भावनांची कदर न करता एकत्र येत असतील तर दोघांनाही धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असेही तिसऱ्या आघाडीतील एका नेत्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलंय. माळशिरस तालुक्यात जर तिसऱ्या आघाडीची स्थापना झाली तर ही तिसरी आघाडी मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांची डोकेदुखी ठरणार असून या तिसऱ्या आघाडीला निश्चितच भाजपकडून पाठिंबा मिळेल असंही बोललं जातंय. आणि या पाठबळाच्या आधारावरच भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माळशिरस तालुक्यातील डॅमेज कंट्रोल करण्यासाठी या तिसऱ्या आघाडीचा पुरेपूर वापर करतील आणि माळशिरस तालुक्यातून राष्ट्रवादीला जाणाऱ्या मताधिक्यातील मताधिक्य कमी करण्यासाठी या तिसऱ्या आघाडीचा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निश्चितच उपयोग होईल. मात्र या तिसऱ्या आघाडीत नेमके कोणकोणते चेहरे राहतील, तिसऱ्या आघाडीचं नेतृत्व कोण करेल हेही महत्त्वाचं ठरणार आहे. माळशिरस तालुक्यात तिसरी आघाडी उदयास येणार आणि या आघाडीची आगामी 1-2 दिवसात महत्त्वपूर्ण बैठक घेऊन तिसऱ्या आघाडीची घोषणा होणार हेही निश्चित असल्याचं बोललं जात आहे. संपादक Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.